ओडिशा बालासोर बहनागा बाजार स्टेशनजवळ प्रचंड भयंकर असा अपघात झालेला आहे. देशातील सर्वात मोठा अपघात म्हणून याकडे बघितले जात आहे. या अपघातात दोनशे तेहतीसहून अधिक जणांचा मृत्यू झालेला आहे, तर नऊशे लोक जखमी झालेली आहेत. परंतु अशातही एका देवदूतानं चक्क दोनशे ते तीनशे जणांना कसं वाचवलेलं आहे ते पाहते. अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दरम्यान गणेश नावाची व्यक्ती घटनास्थळाजवळ होती. आधी भयानक आवाजाने त्याचे हातपाय थरथर कापायला लागले. यानंतर मोठा अपघात झाल्याचे त्याला समजले. धावत जाऊन पोचल्यावर काही वेळ कुठे जायचे आणि कोणाला मदत करावी हे त्याला समजत नव्हते. सर्वत्र नुसता धूर, रक्ताच्या थारोळ्यात अनेक लोक होती. लोकांचे हाल हाल होते. क्षणाचाही विलंब न करता गणेश एका बोगीत शिरला आणि लोकांना बाहेर काढू लागला. अडकलेल्यांना कसेबसे बाहेर काढण्यात आले. त्याने तब्बल दोनशे ते तीनशे लोकांचे प्राण वाचवले. एकीकडे ही बातमी कळताच रुग्णालयाकडे धाव घेणारे लोक, रक्त देण्यासाठी लोक रांगेत उभे आहेत. कोणीही अपील केले नाही. गणेशने सांगितले की त्याने जमेल तितके लोकांना वाचवले. अपघाताचे चित्र इतके भीषण आहे की त्याची कल्पनाही करता येणार नाही. एका ट्रेनच्या वर दुसरी ट्रेन चढली. मृतदेह पूर्णपणे जळून खाक झाले आहेत. मृतदेह इतके आहेत की त्यांची ओळख पटवणेही कठीण झालेले आहे. संपूर्ण देश हादरलेला आहे. अशी वेळ अशा वेळी देवदूत म्हणून उतरलेल्या गणेशसारख्या लोकांना आज देश कडक सॅल्यूट करत आहे. अनेक लोकांचे प्राण वाचवलेले आहेत, अन्यथा हा आकडा अंदाजापेक्षा वर गेला असता. गणेशच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.